jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शनिवारी सायंकाळी 6 वाजल्यानंतर नगर पुणे रस्त्यावर वाहतूक अचानक ठप्प झाली. या मार्गावर पुण्याकडून नगरकडे आणि नगरकडून पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांच्या दोन्ही बाजूंनी लांब रांगा लागल्या. पावसामुळे रस्त्यावर खड्डे आणि चिखल झाला होता, ज्यामुळे वाहने पुढे सरकत नव्हती. काही प्रवाशांनी स्वतःहून रस्त्यावर उतरून वाहतूक नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली. प्रवाशांनी अहिल्यानगर पोलीस नियंत्रण कक्षाला संपर्क साधून मदतीची मागणी केली, परंतु कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी कायम राहिल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालयासमोर शनिवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कोणतीही परवानगी न घेता बँड वाजवण्याच्या घटनेने स्थानिक पोलिसांना कारवाईसाठी भाग पाडले. या प्रकरणी शहर पोलिसांनी ध्वनी प्रदूषणासह शासकीय आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी बँड चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेत शिरजगाव येथील रहिवासी लक्ष्मण दौलत सोनवणे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची पूर्व परवानगी न घेता त्यांच्या मालकीच्या महालक्ष्मी बँडद्वारे संगीत वाजवले. सार्वजनिक ठिकाणी बँड वाजवण्यासाठी स्थानिक प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक असते, कारण त्यामुळे ध्वनी प्रदूषणासह इतर समस्यांना आळा बसतो. एकरुखे शिर्डी विधानसभा मतदारसंघातील ग्रामसंस्थांच्या दीर्घकालीन पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. कॅनॉल एस्केप नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. या प्रकरणामुळे गावातील शेतीसाठी सिंचनाची सोय होईल आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. परिणामी गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे, कारण हा प्रकल्प त्यांच्या 50 वर्षापासूनच्या मागणीला पूर्णत्वाकडे घेऊन जात आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाविरुद्धच्या चकमकीत शहीद झालेले वीर जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्या पार्थिवावर शनिवारी सकाळी ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री विद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वीरपत्नी दीपाली यांनी भारत माता की जयचा नारा दिला आणि उपस्थितांचे काळीज धडधडले. देशभक्तीच्या अभिमानाने ऊर भरून आला. उपस्थितांच्या नयनांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. वीरपत्नी, वीरमाता, माता, पिता, बहिणी, नातेवाईक यांचा टाहो आसमंतात विरला. सैन्य दल व पोलीस प्रशासन यांच्या वतीने शासकीय मानवंदना देण्यात आली.
शनी शिंगणापूर येथे हॉटेल मालकावर हल्ला करून पैसे लुटणाऱ्या आरोपीला शनी शिंगणापूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी घोडेगाव परिसरातून मोठ्या शिताफीने अटक केली. अशोक उत्तम फुलमाळी असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याला न्यायालयाने 26 मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. अटक केलेल्या आरोपी व त्यांच्या साथीदाराने शिवाजी यशवंत शेंटे यांच्या हॉटेलमध्ये घुसून त्यांना मारहाण करत रोख रक्कम चोरली होती. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. कर्जत शहरात शनिवारी दिवसभर मुख्य रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होत होती. दुपारी मुसळधार पावसाने रस्त्यावर पाणी साचल्याने कोंडीत आणखीनच भर पडली. शनिवारी लग्नतिथी पण मोठी असल्याने वाहनांची संख्या रस्त्यावर अधिक होती. कर्जत शहरात मागील 8 दिवसांपासून सतत वाहतूक कोंडी जाणवत आहे. तालुक्यातील जुने दहिफळ येथे अल्पवयीन मुलीला विहिरीत फेकून देऊन ठार मारणाऱ्या आरोपीला तालुक्यातील शिवारातून जाण्याच्या प्रयत्नात असताना पाठलाग करून शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. 21 मे रोजी दहिफळ येथे घोटण रस्त्यावर अमन शाकीर शेख व तोफिन सुभान शेख हे पळत असताना तेथून सचिन गोरख भास्कर व पिनू गंगाराम भास्कर हे पायी चालत होते. शहरातील अहिल्यानगर ते मनमाड महामार्गावरील पुणतांबा फाटा येथे शनिवारी दुपारी 12 वाजायच्या सुमारास कंटेनरखाली चिरडून पादचारी महिलेचा मृत्यू झाला. शनिवारी दुपारी वैजापूरवरून झगडे फाट्याच्या दिशेने कंटेनर जात होता. हा कंटेनर पुणतांबा फाट्याजवळ असताना रुक्साना हसन बागवान ही पादचारी महिला रस्ता ओलांडत होते. कंटेनरच्या टायरखाली सापडून रुक्साना बागवान यांचा मृत्यू झाला. कोपरगाव शहर पोलिसांनी सदर महिलेचा ग्रामीण रुग्णालयात पाठविले असता त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. अशोकनगर येथील कारखान्याजवळ जुगार अड्ड्यावर छापा टाकून 7 जुगारांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बजरंग दल भेरडापूर येथे पत्र्याच्या शेडच्या आडोशाखाली जुगार सुरू असल्याचे पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी 4720 रुपये व पत्त्यांचा कॅट जप्त केला. पोलीस अजिनाथ आंधळे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात आरोपी मंगेश पिंगळे, राजेंद्र काळे, विजय डमाळे, राहुल चव्हाण, सुभाष पिंगळे, राम पिंगळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.